म्हणताय तापलंय ना राजकारण, देशाचं राजकारण तापलेलं आहे. तापमानाचा अंदाज कोणालाच लावता येत नाही. जिकडं तिकडं नुसतं राडा चालू आहे, धिंगाणा उठलाय सगळ्या इलेक्शनचा, जिकडं तिकडं रणधुमाळी चालू आहे. याच्यावर त्याचं भाषण, त्याच्यावर त्याचं भाषण, याच्यावरचं त्याचं भाषण. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यातील पाच मतदारसंघाचं निवड टक्केवारी मनाशी तेवढी म्हणावी तशी चांगली नव्हती. त्याला कारणही तापमानाचंच आहे, उन्हाच्या सूर्याच्या तापमानाचं सुद्धा आणि राजकारणातील तापमानाचं सुद्धा. ज्या प्रकारे टीका, ज्या प्रकारे राजकीय उलथापालथ गेल्या काही दिवसांमध्ये राज्य देशभरात घडत आहे, त्या उलथापालथीच्या घराच्या बाहेर असले उन्हाच्या कडाक्यामध्ये घराच्या बाहेर पडून मतदान करावं का नाही असा प्रकारचा प्रश्न पडत आहे. आणि या सर्व गोष्टीनंतर सुद्धा सर्वांगीण पाच मतदारसंघांचं मतदान हे पंचावन्न टक्क्यांच्या जे जवळपास जेमतेम पोहोचलं, काही ठिकाणी ते चव्वेचाळीस पंचेचाळीस टक्क्यांवरच राहिलं. पण यानंतर सुद्धा आता दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी प्रचार सभा रंगात यायला लागलेल्या आहेत. तिकडून मोदी शहा यांच्या प्रचार सभा होत आहेत, जे पी नड्डा महाराष्ट्रात येत आहेत, इकडं शरद पवार पायाला भिंगरी लागल्यासारखं या वयात सुद्धा जिकडे तिकडे फिरतायत, उद्धव ठाकरे पत्रकार परिषदा घेत आहेत, देत आहेत आणि इंटरव्ह्यूज होत आहेत त्यांचे, जे की इंडिया टुडेला झालेला इंटरव्ह्यू त्यांचा खास फेमस झाला, त्याच्यावर वादही निर्माण झाले आणि ते वेगळं वक्तव्य करतायत, त्याच्या अपोजिटमध्ये अजितदादांचं वेगळं वक्तव्य, प्रचार सभेत हा त्याच्यावर टीका करतोय, तो ह्याच्यावर टीका करतोय. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक उमेदवारासाठी आपापला कस पणाला लावून प्रत्येक पक्ष हा जोराने इलेक्शनच्या रिंगणात उतरलेला आहे. आणि या सर्व गोष्टींमध्ये सध्या या आठवड्याचं राजकारण जर पाहायला गेलं तर प्र-, जास्त करून प्रभावित करणारा नेता कोणता ठरला आहे असं जर कुणी विचारलं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी हा आठवडा पूर्णपणे जिंकलेला आहे असं दिसतं. त्याला कारणही तसे, त्यांनी तीन दिवसापूर्वी दिलेली इंडि-, इंडिया टुडेला मुलाखत आणि त्यानंतर कालची झालेली पत्रकार परिषद आणि या सर्व दोन तीन दिवसांमधील त्यांच्या ज्या भरात त्या जाहीर सभांमधून उद्धव ठाकरेंनी मोदी, अमित शहा, भाजप, Devendra fadanvis आणि इतरांना नुसतं गँगरिंग करून ठेवलेलं आहे, गँगरिंग करून ठेवलेलं आहे विविध विषयांवर, विविध गोष्टींवर. पासून जे चाललेलं त्यांचा आणि भारतीय जनता पार्टीचा वाद होता, एकत्र युतीमध्ये असताना पदांना घेऊन किंवा मुख्यमंत्री पदाला घेऊन किंवा इतर तो संघर्ष नंतर तुटला आणि दोन्ही युतीचे तुकडे झाले. Shivsena वेगळी झाली, भारतीय जनता वेगळी झाली. Shivsena ने राष्ट्रीय सदैव वैर घेतलेला राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत मनमिळाऊपणा करून महाविकास आघाडीची स्थापना केली आणि त्यानंतर महाराष्ट्रात अडीच वर्षाचं उद्धव ठाकरेंचं सरकार आलं. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या आशीर्वादाने हे सरकार अडीच वर्ष चाललं, पण फडणवीस आणि मोदी शहांनी डाव साधला. आता त्यातही गफलत आहे. मोदी शहा किंवा शहा आणि फडणवीस यांच्यामध्ये तेही विचार भिन्नता कशी आहे, ते दोघे एकमेकाची गेम करायला टपलेत की काय, अशी चर्चा भारताच्या भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत गटात आणि राजकीय वर्तुळात दिसत आहे. अमित शहा एक स्टेटमेंट देत आहेत मीडियामध्ये, तर फडणवीस दुसरं स्टेटमेंट देत आहेत. फडणवीस म्हणतायत की मी दोन पक्ष दोन घरं फोडून आलो, तर अमित शहा म्हणतायत की ते त्यांच्या घरातल्या धुसफुशीमुळे स्वतः फुटून आमच्याकडे आले. नक्की म्हणायचंय काय कोणाला हे त्यांचा त्यांनाही ताळमेळ राहिलेला नाही. आणि अशातच इंडिया टुडेला दिलेल्या मुलाखतीत आणि त्यानंतर कालच्या झालेल्या पत्रकार परिषद तसेच प्रचार सभांमध्ये उद्धव ठाकरे हे मजबूतपणे पुढे येताना दिसत आहेत. मजबूतपणे म्हणजे विरोधी पक्षाचा सर्व वेळ हा उद्धव ठाकरेंच्या प्रश्नांना दिलेला उत्तर देण्यात किंवा त्यांच्या तर्कांना वितर्क करण्यात किंवा त्यांच्या तर्कांना रिप्लाय देण्यातच चाललेला आहे. मूळ मुद्द्यांपासून कसं भरकटवलं जात आहे यावर उद्धव ठाकरेंनी व्यवस्थित लक्ष केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या मुख्य नेत्यांना, त्यातील महाराष्ट्रातील उद्धव Devendra fadanvis तर केंद्रातील अमित शहा म्हणजे राज्य स्तरावरील देश स्तरावरील अमित शहा यांना त्यांनी उद्देशून काही प्रश्न विचारलेले आहेत. आणि या सर्वांच्या पिछाटीनं या सर्वांच्या एकमेकामागे एक मागे चाल एकमेकांच्या मागे जी चाललेली दौड आहे या दौडीमागच कालची पत्रकार परिषद उद्धव ठाकरेंची अतिशय लक्ष वेधून घेणारी ठरली. त्यांनी महत्वाचा मुद्दा उपस्थित केला या पत्रकार परिषदेमध्ये की भारतीय राजकारणातील भारतीय निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी घेतलेले जे निर्णय आहेत त्या निर्णयांवर त्यांनी बोट ठेवण्याचा प्रयत्न केला की मागे ज्या दोन राज्यांच्या निवडणुका झाल्या होत्या, कर्नाटक, मध्य प्रदेश, कर्नाटकाच्या निवडणुकांमध्ये देशाचे पंतप्रधान यांनी निवडणूक प्रचारामध्ये अशी वाक्य वापरलेली होती की त्याच्यामध्ये रामाच्या नावाने त्यांनी मत मागण्याचा प्रयत्न केला होता, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी खडे बोल सुनावलेत की भगवान के नाम पे दे दे रे बाबा असं म्हणून भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचे नेते अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे मत मागतायत की राम मंदिराच्या नावाने तरी आम्हाला मतदान करा, कारण आमच्याकडे आता मुद्दे राहिलेले नाहीयेत की कशावर आम्ही मत मागू. आम्ही तुम्हाला बेरोजगारी ठेवली बेरोजगारी ठेवलं, तुमचा कुपोषिताचा दर वाढवला, तुमची महागाई वाढवली, आम्ही सगळ्या गोष्टींमध्ये अयशस्वी ठरलेलो आहे. आमचं कोविडचं मॅनेजमेंट फेल ठरलं, आमचं नोटबंदी जी केली काळा पैसा बाहेर काढण्यासाठी तो सुद्धा फेल गेला. त्र्याण्णव पंच्याण्णव टक्के काळा पैसा म्हणत होते पण तो सगळा पैसा, सगळी चलनं आरबीआय कडे जमा झाली. या सर्व गोष्टीनंतर सुद्धा आता काय काय मुद्दे घेऊन जनतेच्या समोर जायचं अशा प्रश्नाचे उत्तर असतानाच एक मोठा प्रोपोगंडा तयार करण्यात आला. राम मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं जानेवारीमध्ये आणि त्याच उद्घाटनाच्या नंतर आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा प्रचाराच्या वेळी हेच मुद्दे पुन्हा वापरले जात आहेत. मुळात आचारसंहिता भारतीय राज्यघटनेने दिलेली निवडणूक आयोगाच्या मार्फत कायद्यांमध्ये असणारी एक आदर्श आचारसंहिता असते की त्या आचारसंहितेच्या नुसार सर्व राजकीय पक्षांना, उमेदवारांना आणि त्यांच्या नेत्यांना वागणे बंधनकारक असतं. आणि याच्या अनुषंगानेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे मध्य प्रदेशमध्ये बोलले होते की तुम्हाला राम मंदिराच्या राम मंदिराच्या दर्शनाला यायचं आहे ना, आम्हाला मध्य प्रदेशमध्ये डिसेंबरमध्ये सरकार द्या, आम्ही तुम्हाला तीन दिवसामध्ये राम मंदिर रामाचं दर्शन घडवून आणू. तर नरेंद्र मोदी हे कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये बोलले होते की बजरंग बलीच्या नावाने आम्हाला मतदान करा, बजरंग बली की जय. अशा प्रकारे जर यांना मतदान मागायची वेळ येत असेल, आता एवढंच नव्हे तर काल या पत्रकार परिषदेनंतर सुद्धा एका जैन दरमियानच्या कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदी यांनी भेट दिली आणि त्या भेटीच्या दरम्यान जनतेने केलेला जो जल्लोष होता त्या जल्लोषाच्या आधारावर नरेंद्र मोदींनी अशी सूचक विधानही केलेली आहे की तुमचा हा उत्साह त्या दिवशी बाहेर पडून बटनाच्या रूपात दाख-, दाखवायचा आहे तुम्हाला. त्यांनी कुठल्याही तरी तिथं पक्षाचं चिन्हाचं किंवा निवडणुकीचं नाव जरी घेतलेलं नसलं पण तरी त्यांचा उद्देश हा डायरेक्ट होता की तुम्ही या गोष्टीसाठी इथं बाहेर पडून मतदान करा. अर्थात ते आताचे काळजीवाहू काळजीवाहू पंतप्रधान आहेत, ते पूर्णपणे पदावर नाहीत. एकतर त्यांनी पंतप्रधान म्हणून एखादा कार्यक्रम अटेंड करणे इले-, आचारसंहितेच्या काळात हे कितपत योग्य आहे याच्यावर इलेक्शन कमिशनने <clears throat> स्पष्टीकरण देणे खूप गरजेचं आहे. आणि असेच प्रश्न उद्धव ठाकरेंनी कालच्या परिषदेमध्ये सुद्धा मांडलेले आहेत. उद्धव ठाकरेंनी बोलताना आमच्या मशाल गीतामध्ये म्हणजे राष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या Shivsena गटाच्या त्यांनी जे एक मिनिटाचं त्यांचं गीत मशाल भवानी मशाल गीत प्रसिद्ध केले आहे, त्या मशाल गीतामध्ये जय भवानी जय शिवाजी असा उल्लेख आहे. तर त्याच्यावर जय विवा जय भवानी या शब्दावर इलेक्शन निवडणूक आयोगाने आक्षेप घेतलेला आहे. तो आक्षेप कितपत योग्य आहे अशा प्रकारचा प्रश्न उद्धव ठाकरे स्पष्टपणे निवडणूक आयोगाला विचारत आहे. आणि जर ते योग्य आहे तर आतापर्यंत पंतप्रधान आणि अमित शहा किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते जे निवडणुकांच्या माध्यमातून लोकांसमोर जाताना धर्माचा आणि देवाचा उपयोग करून, देवांच्या शब्दांचा वापर करून मत मागताना दिसत आहेत, ते योग्य वाटत नाही का तुम्हाला? अयोग्य वाटत नाही का? त्याच्यावर तुम्ही कार्य करत नाही का? म्हणजे एकाला एक न्याय तर दुसऱ्याला दुसरा न्याय कसा? हा शब्द जर आम्ही काढावा असं जर उद्धव असं जर इलेक्शन कमिशन म्हणत असेल तर मी ठामपणे सांगू इच्छितो की जय भवानी जय शिवाजी हा शब्द आम्ही आमच्या प्रचारगीतामधून काढणार नाही. ती महाराष्ट्राची अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची कुलस्वामी भवानी होती, त्यांच्या आशीर्वादानेच हे स्वराज्य स्थापन झालं अशी आमची धारणा आहे. आणि म्हणूनच आम्ही आमच्या प्रचारगीतातील आमच्या प्रचारगीतातील हा शब्द अजिबात काढणार नाही असं ठामपणे उद्धव ठाकरेंनी काल सांगितलं. <clears throat> याच प्रचार याच प्रस-, याच प्रसार माध्यमांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपल्या अस्मितेविषयीचा मुद्दा रेटून धरला की आमच्या कृतीतून आम्ही महाराष्ट्राचा विकास करत असताना नेहमी शिवाजी महाराजांचा आणि बाई बाई भवानींचा आशीर्वाद घेऊन इथं विकास करत आलेलो आहे किंवा इथं राजकारण करत आलेलो आहे. आणि या सर्व गोष्टी असो तर आमच्या, आमच्या आस्थेचा, आमच्या श्रद्धेचा विषय असणाऱ्या जय भवानी या शब्दाचा का असणारा तुमचा आकस भारतीय जनता पार्टीचा किंवा निवडणूक आयोगाचा इनडायरेक्टली आकस हा जनतेला आवडणार नाही, तो तुम्हाला त्यांचा विरोध येणाऱ्या मतदानांमधून नक्कीच दाखवून देईल. आणि जय भवानी हे हा जयघोष आमच्या Marathi माणसांच्या नसानसात भिनलेला आहे. त्यामुळं तुम्हाला जर ऍक्शन घ्यायचीच असेल तर भारतीय जनता पार्टीच्या त्या नेत्यांवर घ्या की ज्यांनी निवडणुकीच्या ऐन प्रचारामध्ये राम मंदिराच्या नावाने किंवा बजरंगबलीच्या नावाने मत मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला आमच्या प्रचारगीतामधील हिंदू हा शब्द सुद्धा काढायला लावलेला आहे. साठ सेकंदाच्या हिंदू या साठ सेकंदाच्या प्रसारगीतामध्ये प्रचारगीतामधून एक सेकंदाचा भाग काढायला निवडणूक आयोगाने दोन दोन लेटर पाठवले Shivsena गटाला. आणि इकडे निवडणूक आयोगाला उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने नरेंद्र मोदी आणि अमित शहा या करत असलेल्या चुकीच्या प्रचारावर दोन वेळा विचारणा केली असताना त्याला एकदाही उत्तर निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेले नाही, हेही ठामपणे काल उद्धव ठाकरे मांडताना दिसले. आणि या सर्वांची उत्तर देण्यामध्येच सध्या भारतीय जनता पार्टी व्यस्त झालेली आहे. भारतीय जनता पार्टीला यासोबतच दोन दिवसापूर्वी त्यांनी जी इंडिया टुडेला दिली होती त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा शब्द देवेंद्र फडणवीसांनी दिला होता. देवेंद्र फडणवीसाला पंतप्रधान पदासाठी प्रमोट होऊन जायचं होतं. अशा वेगवेगळ्या बॉल चेंडू उद्धव ठाकरेंच्या मार्फत टाकण्यात आले आणि त्या गुगलींना फसत चाललेली भारतीय जनता पार्टी. या तीन दिवसातल्या नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रातल्या सभा सुद्धा लोकांना जास्त करून चर्चेत आल्या नाहीत. त्याचं कारणच हे होतं की मूळ मुद्द्यापासून भरकटवण्याचं काम जसं भारतीय जनता पार्टी आतापर्यंत करत आलेली आहे, म्हणजे तुमच्या स्थानिक म्हणजे मेन जनतेच्या ज्या मागण्या असतात, जनतेच्या गरजा असतात, यांच्यावर चर्चा करण्याच्या ऐवजी जसं राम मंदिर, खोटं देशप्रेम, गोमाता या गोष्टींवर चर्चा करून तुमचं मन किंवा तुमचे विचार डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत असती, त्याच लोकांना त्यांच्याच मतांमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी करून ही निवडणुकीची बाजी स्वतःच्या बाजूने झुकवताना दिसत आहे. निवड या देशामध्ये सध्याच्या निवडणुकीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे, राहुल गांधी, केजरीवाल हे जे प्रमुख नेते आहेत, हे तीन प्रमुख नेतेच भार भारतीय जनता पार्टीशी आणि त्यांच्या प्रमुख उच्चपदस्थ नेत्यांशी टिट फॉर टॅट करताना दिसत आहेत, डोळ्यात डोळे घालून बोलवताना बोलताना दिसत आहेत. अर्थात त्यांच्याविषयी असणारी लोकांची लोकप्रियता ही खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि याचीच भीती भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या मेन मेन नेत्यांना आहे. आणि त्यासाठीच जो खोटी Shivsena, पुत्रप्रेमातून विस्कटलेली पार्टी वगैरे वगैरे गोष्टी किंवा खोट्या आश्वासनांचा कसा केलेला हे असं चित्र भासवून बदनाम करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला केला जात आहे. पण उद्धव ठाकरे हे त्यांच्या मतावर ठाम असून ते अतिशय प्रखरपणे छाती ठोक सर्वांना विरोध करताना दिसत आहे की जे की खरंच स्तुत्यस्पद आहे. भारत शिवसेनेचा हे खरं रूप महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षित आहे आणि भारतीय महाराष्ट्रातील जनता सुद्धा एक सिंपतीची भावना म्हणा किंवा झालेलं आहे ते अयोग्य आहे असं जाणून जाणीव धरून <coughs> महाराष्ट्रातील जनता उद्धव ठाकरेंच्या बाजूनी सरळ सरळ दिसत आहे. अशा प्रकारे सध्या उद्धव ठाकरे ट्रेंडिंगला आहेत महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचं चित्र आहे. तर या सर्व गोष्टींमध्ये आपली प्रतिक्रिया काय आहे? उद्धव ठाकरेंनी घेतलेला त्यांचा स्टँड योग्य आहे का नाही? आणि निवडणूक आयोग किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते जे त्यांचं प्रचाराचं साधन म्हणून राम मंदिर किंवा बजरंगबली किंवा इतर गोष्टी वापरत आहेत ते योग्य आहे की नाही, या या बाबतीतल्या तुमच्या प्रतिक्रिया मला या आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण त्या पुढील व्हिडिओमध्ये नक्की घेण्याचा प्रयत्न करू आणि असंच माझ्या चॅनलशी जोडलेलं राहा. SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.